नुकताच केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि ही कोट्यवधी मराठी भाषिकांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची अशी गोष्ट आहे. याची सुरुवात कशी झाली, आज मला या प्रसंगी ज्येष्ठ अभ्यासक प्राध्यापक हरी नरके यांची प्रकर्षाने आठवण होते. त्यांनी लोकराज्यामध्ये एक लेख अभिजात भाषेच्या संदर्भामध्ये लिहिलेला होता आणि अभिजात भाषेसाठीचे निकष मराठी भाषा पूर्ण करू शकेल की नाही याविषयी विचारवंतांमध्ये सुद्धा संदेह होता. पण ज्यावेळेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आपण प्रस्ताव दाखल करायचा अशी कल्पना पुढं आली, त्यावेळेला प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या पुढाकाराने एक कमिटी स्थापन करण्यात आली की ज्यामध्ये प्राध्यापक हरी नरके यांच्यासह अनेक विद्वान होते. आणि अभिजातसाठीचे जे निकष होते की भाषा दोन ते अडीच हजार वर्ष जुनी असावी, त्या भाषेमधलं जे साहित्य आहे ते अभिजात असावं, ते आधुनिक साहित्यापेक्षा वेगळं असलं पाहिजे. तर हे जे काही अभिजातसाठीचे निकष होते त्यासाठीचे पुरावे दाखल करण्यासाठी आणि ते मिळवण्यासाठी या समितीने अतोनात मेहनत घेतली. विशेषतः भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिराचा त्यांना यासाठी खूप फायदा झाला आणि मग हा प्रस्ताव दाखल करण्यात आला. तो दाखल केल्यानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळेल अशी सगळ्यांची अपेक्षा होती, कारण सर्व निकष पूर्ण झालेले होते. आणि मग हा प्रस्ताव ज्यावेळेला केंद्र सरकारकडे दाखल करण्यात आला त्यावेळेला त्याचा जो प्रवास झाला तो प्रथम साहित्य अकादमीकडे. साहित्य अकादमीने तो तपासून म्हणजे त्याला मान्यता दिल्यानंतर मग तो केंद्रातले जे वेगवेगळे विभाग आहेत त्या विभागांच्याकडे जातो. मग त्यामध्ये सांस्कृतिक मंत्रालयाकडे जातो, अर्थ मंत्रालयाकडे जातो किंवा गृह विभागाकडे जाऊन मग तो माननीय पंतप्रधानांच्या स्वाक्षरीसाठी येतो. तर साहित्य अकादमीने हा जो प्रस्ताव दाखल केला होता मराठी भाषेसाठीचा त्याला मान्यता दिलेली होती आणि सगळे पुरावे तपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायला हरकत नाही अशा प्रकारची शिफारस केलेली होती. आणि मंत्रालयातल्या सर्व विभागांमधून देखील हा प्रस्ताव पुढे गेला आणि ज्यावेळेला पंतप्रधानांच्या स्वाक्षरीसाठी तो अडलेला आहे, कॅबिनेटची मंजुरी अशा प्रकारची एक बातमी ज्यावेळेला येत होती आणि त्याचबरोबर दोन वर्ष हा प्रस्ताव दाखल करून सुद्धा यश का मिळत नाही याविषयी जेव्हा चर्चा सुरू झाली त्यावेळेला मला आठवते की या सभागृहामध्ये परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या अध्यक्षतेखाली चाळीस लेखकांची बैठक झालेली होती आणि त्या बैठकीमध्ये प्राध्यापक हरी नरके, नागनाथ कोतापल्ले, संमेलनाचे अध्यक्ष, खूप मान्यवर मंडळी होती. तर या सगळ्या मंडळींनी एक भूमिका मांडली की आता एखाद्या संस्थेने यासाठी पुढाकार घेऊन एक लोकचळवळ उभी केली पाहिजे. आणि मग महाराष्ट्र साहित्य परिषदेने त्यासाठी पुढाकार घ्यायचा असं ठरवलं आणि लेखकांची बैठक झालेलीच होती. मग कार्यकारी मंडळाने असं ठरवलं की आपण पंतप्रधान कार्यालयाला एक लक्ष पत्र महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माध्यमातून पाठवूया आणि त्याचा शुभारंभ हा साताऱ्याला शाहूपुरी शाखेच्या माध्यमातून करण्यात आला. शाळांमध्ये जायचं, विद्यार्थ्यांना पोस्टकार्ड द्यायची आणि त्यावरती एकच वाक्य लिहून घ्यायचं की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, कारण तिने सगळे निकष पूर्ण केलेले आहेत. आणि पत्ता टाकून ते पत्र पाठवायचं. अशी एक लाख पत्र ही एकट्या साताऱ्यातून पाठवण्यात आली. मग शाळा होत्या, महाविद्यालय होती, ज्येष्ठ नागरिक होते, तशीच महाराष्ट्रातल्या विविध भागातूनही पाठवण्यात आली. आणि या सगळ्या गोष्टींचा एक फायदा असा झाला की साहित्य परिषदेने एक नंतर पत्र पाठवलं की सध्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो मिळणं अपेक्षित आहे त्याची नेमकी सध्या स्थिती काय आहे. तर मग थेट पत्रव्यवहार त्या विभागाकडून हा साहित्य परिषदेकडे सुरू झाला. आणि मला आठवते की तत्कालीन अवर सचिव कंवरजीत सिंग यांनी सांगितलं की एका भाषेसंदर्भातला प्रस्ताव हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेला आहे, तर त्यामुळं अन्य भाषांचा आम्ही आत्ता विचार करत नाही आहे. पण या युगे एक गती या विषयाला निश्चितपणाने मिळाली. आणि त्याचबरोबर भिलारला जे पुस्तकाचं गाव आपण उभं केलं महाराष्ट्र शासनाने, त्याच्या उद्घाटनासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आलेले होते. साहित्य परिषदेच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली. पुढे सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांची आम्ही भेटी घेतल्या, कारण आता फक्त राजकीय इच्छाशक्तीची गरज होती. कारण आपल्याला असं चित्र दिसलं नाही की मुंबई दिल्लीमधले सगळे खासदार एकत्र आले आहेत आणि केवळ या प्रश्नासाठी त्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली आहे. मग साहित्य परिषदेने अठ्ठेचाळीस खासदारांना पत्र लिहिली, प्रमुख राजकीय पक्षांच्या भेटी घेतल्या आणि राजकीय इच्छाशक्तीला आवाहन केलं. त्यातूनही काही घडत नाही असं लक्षात आल्यानंतर मग दोन हजार अठरा साली जानेवारी महिन्यामध्ये साहित्य परिषदेने दिल्लीमध्ये जाऊन धरणे आंदोलन केलं. आणि एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे की साताऱ्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले हे त्यावेळेला आमच्या समवेत होते. आणि म्हणजे महाराष्ट्रातल्या एखाद्या साहित्य संस्थेने भाषिक प्रश्नासाठी थेट राजधानीमध्ये जाऊन आवाज उठवण्याची ही घटनाच ऐतिहासिक होती. तो भाग तिथे झाला. आणि ज्यावेळेला बडोद्याला साहित्य संमेलन झालं त्यावेळेला बडोद्याच्या राजमाता शुभांगिनी राजे गायकवाड या साहित्य परिषदेमध्ये आलेल्या होत्या. तर त्यांना साहित्य परिषदेने आवाहन केलं की बडोद्यातून निवडणूक लढवताना माननीय पंतप्रधान आपली स्वाक्षरी घेतात त्या अर्जावरती, तर आपण अभिजातच्या फाईलवरती त्यांची स्वाक्षरी घ्यावी. आणि शुभांगिनी राजे गायकवाड यांनी सांगितलं की मी निश्चित याचा पाठपुरावा करेन, पण पुढे काही पाठपुरावा होताना दिसला नाही. तर राजकीय इच्छाशक्तीमध्येच हा विषय अडून राहिलेला होता. आता त्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. याचं श्रेय साहित्य परिषदेलाच आहे असं म्हणता येणार नाही. याचं कारण त्यासाठीची जी एक लोकचळवळ उभी करणं तेवढंच एक काम साहित्य परिषदेने केलं. मुळात हा जो प्रस्ताव आपण दाखल केला तो सर्व पुराव्यांसह आणि अतिशय निर्दोष असावा यासाठी रंगनाथ पठारे, हरी नरके यांच्या समितीनं जे काम केलं त्याबद्दल मराठी माणसं त्यांच्या आयुष्यभर ऋणामध्ये राहतील. म्हणजे एकीकडे त्या समितीने उत्तम काम केलं, दुसरीकडे साहित्य परिषदेसारख्या संस्थेंनी लोकचळवळ उभी केली आणि तिसरीकडे राजकीय इच्छाशक्तीसुद्धा त्या त्यावेळी काही खासदारांनी तिथे आवाज उठवला. आपले माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तत्कालीन जे जे कोणी होते त्यांनी त्या त्यावेळी माननीय पंतप्रधानांची भेट घेऊन हा विषय ऐरणीवरती आणला. तर या सगळ्या प्रयत्नांचं, सामूहिक प्रयत्नांचं फलित म्हणून आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि त्यातून किती कोटी मिळतात वगैरे, म्हणजे मराठी विद्वानांच्यामध्ये सुद्धा दोन प्रवाह होते की अभिजात दर्जा हवा कशाला, आपली भाषाच अभिजात आहे. तर शेवटी आम्हाला त्यांना सांगावं लागलं की तुम्ही पी एच डी संपादन करता, पदवी नाही मिळवली तर काय फरक पडतो, शेवटी दर्जा एक तो एक मान आहे, तो एक सन्मान आहे, तर तो आपण मिळवला पाहिजे. आणि हा केवळ अस्मितेचा विषय नाही तर अभिमानाचा विषय आहे. आणि पैसे किती मिळतात यापेक्षा अभिजात ज्या भाषा आहेत त्यांच्यामध्ये आपली मराठी भाषा तिचा समावेश होतो आहे, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. पण आता याचबरोबर अभिमान, अस्मिता याच्या पलीकडे जाऊन मराठी माणसांची जी जबाबदारी आहे तिचासुद्धा आपल्याला गांभीर्याने विचार करावा लागेल. कारण आता मी स्वतः भाषा सल्लागार समितीचा देखील सदस्य होतो. महाराष्ट्र शासनाने भाषा धोरण मंजूर केलेलं आहे. मराठी शाळांची अतिशय दुरवस्था आहे. सगळे पालक आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये घालतायत. तर आम्ही भाषा सल्लागार समितीमध्ये एक सूचना सरकारला केली आणि सरकारने ती मान्य केली की उत्तम मराठीसह उत्तम इंग्रजी शिकवण्याची व्यवस्था तुम्ही मराठी शाळांमध्येच करावी, असा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही त्याच्यामध्ये मांडलेला आहे. तर आता हे जे काही आपल्याला सरकारकडून पैसे मिळणार आहेत तर मराठी शाळांची अवस्था सुधारण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आज ग्रंथालयांची अवस्था खूप बिकट आहे, त्यासाठी आपल्याला त्याचा निश्चितपणाने उपयोग करता येईल आणि आपल्याला जे काही संशोधनाचे प्रकल्प हाती घ्यायचे आहेत त्या दृष्टीने विचार करता येईल. आणि भाषा नुसती ओठातून येऊन चालणार नाही, ती पोटातून यायला पाहिजे आणि पोटातून येण्यासाठी ती भाषा बोलणाऱ्या माणसाचं पोट भरण्याचं सामर्थ्य आपण त्या भाषेमध्ये निर्माण केलं पाहिजे. त्यासाठी ती रोजगाराची भाषा झाली पाहिजे, ती उद्योगाची भाषा झाली पाहिजे. तर यासाठी आपल्याला सगळे प्रयत्न करावे लागतील. आणि आता या अभिजात दर्जामुळे मराठी माणसाची ऊर्जा वाढलेली आहे, तर त्यांनी न्यूनगंड, अपराधगंड आणि भयगंड या तिन्हीतून बाहेर पडलं पाहिजे. मराठी माणसाची मानसिकता हेच मराठी भाषेसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. आणि मराठी जनांनी आपल्यातली मराठीपणाची ज्योत तेवत ठेवणं फार महत्त्वाचं आहे, कारण भाषा आणि संस्कृतीची स्पंदनं प्रथम मनामध्ये उमटतात आणि नंतर ती उच्चारातून आणि कृतीतून प्रकट होतात. त्यामुळं आपलं भाषाप्रेम हे आंतरिक जाणीवेतून प्रकट झालं पाहिजे आणि तसं झालं तर भाषा आणि संस्कृतीची आपल्याला चिंता करण्याचं कारण पडणार नाही. पण या निमित्ताने अभिजात म्हणजे मराठी भाषा अभिजात होतीच, पण तिला या प्रकारचा दर्जा केंद्र सरकारने देणं ही कोट्यवधी मराठी भाषिकांच्यासाठी एक फार ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण घटना आहे असं मला वाटतं. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक खारीचा वाटा महाराष्ट्र साहित्य परिषदेला उचलता आला याविषयी महाराष्ट्र साहित्य परिषदे म्हणजे आमचं ते आम्ही कर्तव्यच मानतो, कारण मराठी भाषा, साहित्य, समीक्षा आणि संस्कृती यांच्या जतन आणि संवर्धनासाठी जे जे काही करता येईल ते करणं हे साहित्य परिषदेचं कर्तव्यच आहे. तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये खारीचा वाटा उचलता आला याविषयीचा आनंद मी व्यक्त करतो.